लेखणीची धार आणि जनतेचा आधार आपल्या आवडीच न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज आज की तेज खबर मध्ये आपले सर स्वागत चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी अवघ्या आठ वर्षाच्या स्वराने अपहरणकर्त्याच्या हाताचा चावा घेऊन अपहरणकर्त्यांचा डाव हाणून पाडला शिरोळ तालुक्यातील नांदी येथे राहत असलेल्या सौराज शीतल देसाई वय आठ या लहान मुलीचा शुक्रवारी अपहरण करण्याचा प्रयत्न केला मात्र स्वराने अपहरणकर्त्याच्या हाताचा चावा घेऊन आपली सुटका करून घेऊन आरडाओरडा केल्याने अपहरणांचा डाव हाणून पडला या घटनेची माहिती नांदणी गावात समजताच ग्रामस्थात मोठी खळबळ उडाली या घटनेची माहिती पोलिसांना समजताच घटनास्थळी भेट देऊन माहिती घेतली या, या असलेल्या सीसीटीव्ही फुटेज तपासले मात्र पोलिसांच्या हाती कोणतेही धागे धुरे मिळाले नाही घटनास्थळी मिळालेली माहिती अशी की स्वराही आपल्या लहान समेत दूध आणण्यासाठी येथील दूध डेअरीत जात होती त्या दरम्यान अंधाराचा फायदा घेत तिघा चौघांनी स्वराचे तोंड दाबून उचलण्याचा प्रयत्न केला मात्र धाडसी स्वराने न भिता अपहरणकर्त्यांच्या हाताचा चावा घेऊन आपली सुटका करून घेऊन आरडाओरडा केला त्यावेळी त्या परिसरातील नागरिक घराबाहेर आल्याने अपहरणकर्ते अंधाराचा फायदा घेऊन पसार झाले या घडलेल्या प्रसंगाची माहिती तिच्या नातेवाईकांनी शिरोळ पोलिसांना दिली त्या भागातील काही ठिकाणचे सीसीटीव्ही बंद असल्याने अधिक माहिती पोलिसांना मिळाली नाही मात्र अवघ्या आठ वर्षाच्या स्वराने दाखवलेले धाडस यामुळे गावात तिचे सर्वत्र कौतुक होत आहे